वीस एकवीसला ग्रामपंचायतला उभा राहिलो, राहिल्यानंतर निवडून आलो. प्रभाकर भैया देशमुखच्या पार्टीतून निवडून आलो मी. निवडून आल्यानंतर कामाचं मार्गदर्शन चालू झालं, म्हणजे कामं कुठून आणायची, काय आणायची. पार्टी प्रमुख आमच्या गावचा प्रभाकर भैया देशमुख, पार्टी प्रमुख आमच्या गावचा प्रभाकर भैया देशमुख आमच्या पार्टीचा लीडर होता. एखादं काम करायचं म्हणलं तर मग काय करायचं काय नाही विचार, तर काहीच बोलतच नसायचं आमच्या संग. मी इकडं आहे, मी तिकडं आहे, बाहेर आहे. तोही सदस्य आमच्या बॉडीत, तरी पण काही कामं भैया देशमुखच्या मार्गदर्शनाखाली पाटकुलगावच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही करू शकलेलो नाही चार वर्षात. त्याच्यानंतर राजू खरे आमदार साहेब, तेव्हा आमदार नव्हते, आमदार साहेबाची माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर कामाचं सांगितलं, कसं आहे काय वातावरण, कामं कसं काय, सगळं चर्चा झाल्यानंतर चर्चेतनं एक मला असं काम करायला ताकद दिली आमदार साहेबांनी आमदार व्हायच्या आधी, की जिथं रस्ता गोरगरिबाच्या अडचण जी काय आहे त्या ठिकाणी काम करायला सकारात्मक ताकद दिली मला. आणि मी त्या माध्यमातून काम करत पाऊलवाट चालू झाली माझी पुढं. आणि त्याच्यानंतर चरणभाऊ, राजू खरे ह्या दोघांची ताकद मिळत गेली वरचीवर वरचीवर. आज माझ्या गावातला सत्तर टक्के हा विकास वाड्या वस्तीच्या रस्त्याचा चरणभाऊ चवरे, राजू खरे आमदारांच्या प्रयत्नातून, म्हणजे माझ्या प्रयत्नातून आमदार साहेबांना मागणी करेल, चरणराजला मागणी करेल, त्या ह्याच्यातून कामं सत्तर टक्के गाव क्लिअर केलेलं आहे. आज बघा तुम्ही, झेडपी रणधुमाळी चालू आहे. पावसाळ्यात उगवते त्या कशा छेड छत्र्या, तशी लोक उभा राहिली ती झेडपी गणात. तर त्यांचं काम काय आहे? काम बोललं, काम करायचं आणि मत मागायचं जायचं, ही भूमिका ठेवायची असती झेडपी सदस्यांना. तर आमचा नेता आजच आम्ही घोषित करतोय की चार ते साडेचार हजार मतानं चरणराज चवरे झेडपी सदस्य म्हणून आमची ही दहा गावं झेडपी गण, पेनूरगंज झेडपी आहे का, ह्या दहा गावातली गोरगरीब जनता, पुढाऱ्यांचा ह्यात पुढाकार नाही, गोरगरीब जनतेच्या ताकदीच्या जोर झेडपीमध्ये आम्ही पाठवणार. कामाचा माणूस बघायला लागतो. भाईसाहेब तर माझ्या पार्टीचे लीडर आहेत. ओ जलजीवनची पाईपलाईन चालू असताना भैयासाहेबाला एक कॉल केला मी, असं असं कामाचं हे व्हायला लागले. हो ठीक आहे, उद्या परवा येतो आणि बघून जातो. मला तेवढाच माझा फोन झाला. आणि तिथून पुढं माझे त्यांची पार्टी प्रमुखाचं नातं असून बी त्यांचं आमचं सदस्याचं नातं असून जे येतो म्हणला ते आज जागेत मी पत्ताच कट केला. आणि चरणराज चवरेला का निवडला आम्ही, तर काम बोलते त्यांचं. आम्ही जी मागणी केली ते काम झालेलं आहे आमचं आज तागायत. आणि काल परवाच अजून एक चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये पाटकुलसाठी निधी उपलब्ध केलेला आहे. त्याच्या प्रमा बनायला चालू आहे त्या ती आम्ही ह्या आचारसंहिता असल्यामुळं त्या कामाचं उद्घाटन करू शकलो नाही आम्ही. आणि येणाऱ्या काळात झडपी सदस्य जे आहेत, नवीन झडपी सदस्य हस्ती चरणराज चवरे साहेबांच्या हस्ती त्या कामाचं उद्घाटन आम्ही करू. यशवंत माने जीवावर का स्वतः जीवावर केले तर
स्वखर्चातून रामदास चवरे यांनी रस्ते बनवून दिल्याची चर्चा.
किती ठिकाण टाकले तर यशवंत मानेच्या पाच वर्षा कारकिर्दीत मी चार वर्षे उपसरपंच पद भोगतोया. फोन केला तर फोन लागत नव्हता. त्यांची तर कामं कागदोपत्री पुस्तक छापले, पुस्तकाच्या द्वारे कामं दाखवली गेली आणि आमच्या गावात कामच झालेली नाहीत. असं काय नाही, काय झालं नाही म्हणत म्हणणार नाही मी, पण काय केलंय, जो निधी पाच पन्नास लाख रुपये किंवा कोट दोन कोटी रुपये दाखवले गेलाय त्यातील दहा लाखाचं तर काम दाखवा ना तुम्ही, हे केलं या आज मी तिला. आणि रामदासभाई आज पंधरा वर्ष झाले त्यांचा दूध दुभत्याचा व्यवसाय आमच्या गावात. त्या व्यवसायातून गोरगरिबाला त्यांनी व्यवसायासाठी दिलं एक दोन गाई, पण त्याच्या वितर गोरगरिबाची काय मदत केली दाखवून द्या ना. तसेच चरणराज चवरे साहेबांकड कोणीही जाऊ द्या, अर्ध्या अपरात्री जाऊ द्या, कॉल केला माझा असा आहे, दवाखान्याचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल व काही अचानक कुठे जायचं असेल, पैसा नसेल गोरगरिबा खिशात, तरी पैशाची सुदूक मदत केलेली आहे हजार पाचशेची. आणि चरणराज चवरे हा व्यक्तिमत्व असा आहे की यशवंत मानेनं ते आमदार असताना अप्पर तहसील कार्यालय अनगरला सक्सेस झालेलं चरणराज चवरेचे नियोजन समितीतला सदस्य असल्यामुळं आज जे मला जे बोलायचा अधिकार जे आहे ना, तो चरणराज चवरे साहेबांच्या अप्पर तहसील कार्यालय नेलेलं माघारी आणलेल्या ह्या ताकदीवर मी आज बोलतोय. कारण का, जर का ती त्याच ठिकाणी गेलं असतं अप्पर तहसील कार्यालय तर आज मी बोलू शकलो नसतो. कारण येणाऱ्या ग्रामपंचायतला जर उभारायची इच्छा फिरून झाली असती तर माझा अर्ज त्रुटी लागून बाद झाला असता. नाही माझाच नाही, ह्या पंचक्रोशीतच रस्ते अडली काय पंचक्रोशी आहे का हवेच्या अडली, ह्या पंचक्रोशीतलं जशा त्यांच्या बारा वाड्या त्या तसं ही भाग झाला असता, कारण अर्जच मंजूर होऊ दिलं नसतं त्यांनी. अशी कंडिशन आहे त्यांची.
चरणराज चवरे यांच्या माध्यमातून आतापर्यंत निधी किती आला गावाला?
एक टोटल एक कोट कोट दीड कोट रुपयाचा निधी ह्या वर्षात टाकलेला आहे त्यांनी.
स्वखर्चातून काय काय कामं झाली चरणराज चौरे?
स्वखर्चातून गोरगरीब जनतेला बोर असेल, पाण्याची टाकी असेल, कुठं जिथं रस्ता अचानक एवढं क मंजूर करणार होत नाही त्या ठिकाणी कुठं मुरुम टाकायचा असेल, असा भाग आमचा वर पूर्ण पुरेपुरे भाग मुरुमीकरण करून दिलेला आहे.
रामदास चौरे यांनी पण या गावामध्ये पाटकूलमध्ये बोर पाडून दिल्याचं पाहायला मिळालं.
हो, आहे म्हणते ते पाडून दिल्या, पण ज्या टायमाला चरणराज चौरे झेडपीचं आरक्षणच जाहीर नव्हतं त्याच्या आधीची काम आहे त्यांची. आणि रामदासबाईचं जे काम आहे ना, तो झेडपीचं आरक्षण निघाल्यानंतरचं काम असं आहे त्यांचं परिस्थिती आहे. तर चरणराज चवरे साहेबांनी काय ठरवलं होतं, आरक्षण कोणाचं घेणं घेणार, आपण काम करायचं, गोरगरीब जनतेचं काम करायचं आणि कुठलंही आरक्षण निघेल त्या समाजातला व्यक्ती उभा करून निवडून आणायची ही भूमिका होती. तसं रामदासबाई जे आहे ती आरक्षण निघाल्यानंतर कामं चालू केलेली आहेत त्यांनी, जे काय कुठे केली असतील ती.
खरं तर चरणराज चवरे यांच्यासोबत तुम्ही कायम करत असता, जनतेचा प्रसाद कसा मिळाला या कामात?
चरणराज चवरे साहेबांना कामाची पोचपावती जनता देणार आहे, कारण त्यांनी आरक्षण निघायच्या आधी काम केलेलं आहे. आरक्षण निघाल्यावर कोण बी काम करू शकेल, पण आरक्षण निघायच्या आधी काम केलेलं आणि कोणाचं काही निघेना, कोण बी आपल्या ह्याच्या धनुष्यबाण चिन्हावर उभा करू आणि निवडून आणू. शेवटी नशिबानं त्यांच्या कामाच्या ताकदीवर, म्हणजे कामाची एक पोचपावती म्हणून देवानेही आमचा गट ओपनच ठेवला.
पाटकुलकरांनी इलेक्शन जाहीर झाल्या झाल्या ठरवून टाकलेला आहे. आता कोणी पण काही पण करू द्या, पाटकुलकरांनी ठरवून टाकलेला आहे चरणराजला निवडून आणायचं, ही फिक्स केलेलं आहे. त्यामुळं आपला तुपला गाववाला ह्यात काय नाही. पाटकुलची जनता अतिशय हुशार आहे, जे काम करतील त्याच्या मागं ठामपणे जनता जाते.
चरणराज चौरेच का निवडले?
कामाचा माणूस आहे, शेवटी शब्द दिलेला आहे लोकाशींना कामाचा आणि ते शब्द पाळलेला आहे त्यांनी. त्यामुळे लोकाशींना गाववाला आपला तुपला म्हणून चालत नाही. जे लोकांनी शब्द दिलेला आहे ते लोक पण शब्द पाळणार आहे ते का तर जनतेने जनतेने दिलेला शब्द चरण भाऊनी पाळलेला आहे. सांगल ती कामं केलेली आहे ती, सांगल ती गावात कामं झालेली आहे ती. रस्ता असतेलं, कोणाच्या बोर पाडायचे असेल, कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल, कोणाचा पोलीस स्टेशनचा विषय असेल, कुठलाही विषय असेल, बॉसनं कुणालाही नाराज केलेलं नाही. म्हणून आज गाववाल्याचा विचार न करता पूर्ण जनता चरणच्या बाजूनी उभा आहे.
खरं तर याच गावातले भैया देशमुख हे निवडणुकीला मशाली करून उभा आहेत, त्याबद्दल काय सांगा?
आता बॉसनं भरपूर कामं केलेली आहेत, त्यामुळे जनता बॉसच्या पाठीमागं आहे. मी जास्त काय बोलत नाही, पण अं, गावात ज्यांनी काम केलंय त्याला गाव मतदान करणार आहे, हे ठरलंय गावाचं. गावातला आपला तुपला म्हणून चालणार नाही. गावात चार पाच वर्ष झालं विकास नाही, गावाला प्यायला पाणी नव्हतं, तेव्हा चरणराज चवरे यांनी बोर पाडून दिल्या, लोकांना पाण्याची सोय केली. त्या टायमाला गाववाला, आता आज जनता गावातली म्हणते, त्या टायमाला गाववाला कुठे गेलेला होता? त्या टायमाला जर गाववाल्यानं पाण्याची सोय केली असती तर आज गाववाल्याला मतं मागायला अधिकार होता, विचारता आला असतं मला पण मत द्या, मी गाववाला आहे. पण त्या टायमाला नव्हतेच ना त्यांनी, गावातच नव्हते. गावाला तर पाणी नाही प्यायला, ग्रामपंचायत तर त्यांचीच, त्यांची म्हणण्यापेक्षा आमची म्हणतो, आम्ही पण त्याच पार्टीत होतो. मग आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि चरण भाऊचं काम हे बघितलं, आम्ही पूर्ण सगळ्यांनी चरण भाऊला पाठिंबा देऊन टाकला.